Hello everyone, welcome to OO Academy. पहा, धर्मदाय आयुक्तालय जे आहे त्याची ऍडव्हर्टाइजमेंट आलेली तुम्हाला सर्वांना माहिती असेल. तर धर्मदाय आयुक्तालय याच्यामध्ये जी आहे ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, मग त्याच्यामध्ये जी काही विविध पद आहेत त्याच्यासाठी अभ्यासक्रम कोणता असणार आहे आणि परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. मीरा भाईंदर महानगरपालिकेची पण तुमची एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे. तर त्याच्या अनुषंगाने अकॅडमीमध्ये फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. तसेच lab technician, lab assistant, pharmacist, NET, SET, TET, anganwadi या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं. जो तुमचा सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे, मग त्या केसमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता या नंबरवरती. दिलेला नंबर आहे 8010457760 हा नंबर आहे. आणि बघा, जर तुम्हाला गायडन्सची कमी वाटत असेल आणि एखादा सब्जेक्ट वीक आहे आणि त्याच्यामुळे तुमचं सिलेक्शन होत नसेल तर मग त्या केसमध्ये तुम्ही मार्गदर्शन घेण्यास काहीच हरकत नाहीये. बॅचेस जे आहेत ऑथेंटिकेट वे मध्ये त्यांचा सिलेबस जो आहे तो कव्हर केला जातो. त्या परीक्षेसाठी जो काही डिक्लेअर केलेला सिलेबस आहे तोच आपण त्या बॅचेसमध्ये कव्हर करणार आहोत. ठीक आहे, तर आता आपण बघणार आहोत की हे धर्मदाय आयुक्तालय जे आहे त्याच्यामध्ये विधी सहाय्यक आहे किंवा निरीक्षक असेल, लघुलेखक उच्च श्रेणी आहे, त्याच्यासाठी पेपर पॅटर्न काय असणार आहे किंवा किती क्वेश्चन्स विचारले जातील, किती मार्कांसाठी विचारले जातील याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे प्रोव्हाइड केलेली आहे. अभ्यासक्रम मध्ये म्हणजे कोणते विषय आहेत त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याच्यानंतर विषयाचे सब टॉपिक कोणते आहेत याच्याबद्दल पण इन्फॉर्मेशन आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर बघूयात आता हे जे काही धर्मदाय आयुक्तालय जी एक्झाम कंडक्ट करणार आहे आणि त्याच्यामध्ये जी काही डिफरंट पोस्ट आहेत त्याच्यासाठी विषय कोणते कोणते किंवा अभ्यासक्रम कोणता कोणता असणार आहे. तर बघा, त्यामध्ये मराठी आहे, इंग्लिश आहे, सामान्य ज्ञान असे तीन सब्जेक्ट आहेत. त्याच्यानंतर चौथा जो सब्जेक्ट आहे तो आहे मॅथ्स आणि रिझनिंग, म्हणजे अंकगणित आणि बुद्धिमत्ता. हे चार सब्जेक्ट जे आहेत ते तुम्हाला स्टडी करायचे आहेत. ठीक आहे, आता प्रत्येक सब्जेक्टमध्ये डिटेल सिलेबस जर मी याच व्हिडिओमध्ये सांगत राहिले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्याच्यासाठी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की याच्यामध्ये एक्झॅक्टली कोणते टॉपिक जे आहेत तुम्हाला प्रिपेअर करायचे आहेत आणि कोणत्या पदासाठी मग कोणता अभ्यासक्रम असणार आहे ते पण आपण डिटेल पुढच्या व्हिडिओजमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत बघून घ्या की हे बेसिक सब्जेक्ट जे आहेत सर्वांसाठी असणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नॉन टेक्निकल ज्या काही एक्झाम्स असतात किंवा नॉन टेक्निकल पोर्शन मध्ये हे जे काही चार सब्जेक्ट आहेत ते विचारले जातात. त्याच्यामध्ये मराठी आहे, इंग्लिश आहे, सामान्य ज्ञान आहे आणि मॅथ्स आणि रिझनिंग असणार आहे. तर मग आता बघा, याच्यामध्ये जे पद आहे विधी सहाय्यक, तर हे 4 सब्जेक्ट तुम्हाला प्रिपेअर करायचे एवढं तरी लक्षात घ्या. त्याच्यानंतर त्याचे जे सब टॉपिक आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. तर आता जे काही विविध पद आहेत मग त्या पदांसाठी किती क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत, केवढा वेळ आहे, म्हणजे परीक्षेचं एकंदरीत स्वरूप काय असणार आहे हे पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लक्षात घ्या, पहिलं जे पद आहे ते आहे विधी सहाय्यक आणि विधी सहाय्यक या पदासाठी जे क्वेश्चन्स आहेत ते 100 क्वेश्चन विचारले जाणार आहेत. एक क्वेश्चन 2 मार्काला असल्या कारणास्तव जे टोटल गुण आहेत ते 200 असणार आहेत आणि तुम्हाला जो टाइम प्रोव्हाइड केलेला आहे तो 2 तासांचा असणार आहे. म्हणजे 100 प्रश्न त्याच्यासाठी 200 गुण आणि 2 तासांचा वेळ असा एकंदरीत विधी सहाय्यक या पदासाठी परीक्षेचं स्वरूप असणार आहे. आणि ऑलमोस्ट सिमिलर आहे निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक या पदासाठी सुद्धा. तर विधी सहाय्यक, निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक या 3 पदांसाठी जे परीक्षेचं स्वरूप आहे ते सेम आहे. ठीक आहे, निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक साठी पण काय असणार आहे, 100 प्रश्न आहेत, 200 गुणांसाठी ते असणार आहेत आणि तुम्हाला वेळ जो आहे तो 2 तासांचा म्हणजे 120 मिनिट एवढा दिलेला असणार आहे. म्हणजे तुम्हाला स्पीड आणि प्रॅक्टिस केवढी जास्त करायला लागेल याचा विचार करून ठेवा. ठीक आहे, कारण 100 प्रश्न जे आहेत अगदीच 120 मिनिटांमध्ये तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत आणि 200 गुणांचा वेळ तुम्हाला मिळणार आहे. आता याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का किंवा एक्झॅक्ट सिलेबस कोणता आहे, मराठीमध्ये पण कोणते टॉपिक्स रीड करायचे हे सगळं तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण डिटेल बघणार आहोत. ठीक आहे, आणि कोणत्या पदासाठी एक्झॅक्टली कोणता सिलेबस असणार आहे हे पण बघणार आहोत, पण जो कॉमन सिलेबस आहे तो तर इथे प्रोव्हाइड केलेला आहे. ठीक आहे, पुढचं जे पद आहे, आता मला वाटतं लक्षात आलंय सर्वांच्या की विधी सहाय्यक, निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक याच्यासाठी परीक्षेचं स्वरूप सेम आहे. 100 प्रश्न आहेत, 200 गुणांसाठी विचारले जात आहेत आणि 2 तास वेळ दिलेला आहे. त्याच्यानंतर जे पुढचं पद आहे ते आहे लघुलेखक उच्च श्रेणी आणि लघुलेखक निम्न श्रेणी. याच्यामध्ये थोडंसं परीक्षेचं स्वरूप जे आहे ते बदललेलं आहे, त्याच्यामुळे याच्यावरती फोकस करा. याच्यामध्ये प्रश्न 60च विचारले जात आहेत, 100 प्रश्न नाहीयेत, 60च प्रश्न आहेत. लघुलेखक या पदासाठी उच्च श्रेणी असेल किंवा निम्न श्रेणी आहे, प्रश्न 60 आहेत, गुण 120 मिळणार आहेत. म्हणजे इथे हे सिमिलर आहे की एक क्वेश्चन 2 मार्क्सला विचारला जातोय आणि वेळ मात्र त्याला 1 तास दिलेला आहे. आणि व्यावसायिक चाचणी म्हणजे टेक्निकल सब्जेक्ट जे आहेत त्याच्यावरती पण तुम्हाला क्वेश्चन विचारले जाणार आहेत, ते 80 गुणांसाठी विचारले जाणार आहेत, म्हणजे त्याचे 40 गुण असणार आहेत. म्हणजे हे नॉन टेक्निकल सब्जेक्ट होते ते 60 गुणांसाठी आणि तुमची व्यावसायिक चाचणी जी आहे ती 80 म्हणजे टोटल 120 आणि 80 असे 200 गुण आहेत. म्हणजे तुमचे नॉन टेक्निकल 60 क्वेश्चन आणि उरलेले 40 क्वेश्चन व्यावसायिक चाचणीचे असणार आहेत. ठीक आहे, तर हा थोडासा एक्झाम पॅटर्न जो आहे लघुलेखक उच्च श्रेणी आणि लघुलेखक निम्न श्रेणी यांच्यासाठी त्यांनी थोडासा वेगळा सिलेबस दिलेला आहे किंवा वेगळा एक्झाम पॅटर्न दिलेला आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला एक्झाम क्वालिफाय करण्यासाठी कमीत कमी 45% गुण मिळवणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने धर्मदाय आयुक्तालयामध्ये ही जी काही विविध पदं आहेत, जसं की विधी सहाय्यक आहे, निरीक्षक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक, उच्च श्रेणी, निम्न श्रेणी यांच्यासाठी परीक्षेचं स्वरूप काय डिक्लेअर केलेलं आहे हे आपण डिटेलमध्ये बघितलेलं आहे. ठीक आहे. आणि बघा, त्यानंतर पहा, अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस जे आहेत सर्वांसाठी सुरू झालेले आहेत. याच्यामध्ये पण निरीक्षक हे जे पद आहे त्याच्यासाठी पण अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या सुरू आहेत. तसेच नेट, सेट, TET, धर्मदाय आयुक्तालय या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत. आणि जो सिलेबस आहे एक्झॅक्टली एक्झाम पॅटर्नच्या अकॉर्डिंगली सिलेबस त्यामध्ये कव्हर केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत एक्झाम पॅटर्नच्या अकॉर्डिंगलीच कव्हर केले जाणार आहेत. ठीक आहे, तुम्हाला नोट्स पण प्रोव्हाइड केले जाणार आहेत, टेस्ट सिरीज पण प्रोव्हाइड केले जाणार आहेत. त्याच्यामुळे तुमचं प्रिपरेशन चांगल्या पद्धतीने होणार आहे, तुम्हाला कॉन्फिडन्स पण येऊन जाईल की तुमचं सिलेक्शन जे आहे ते होणार आहे. ठीक आहे, मग या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. पहा, या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन जी आहे ती प्रोव्हाइड केली जाते. मग त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि या व्हिडिओला लाईक पण करून ठेवा. Thank you.